आज सकाळी भाजी काय करायचा मोठा प्रश्न पडला होता. मग काय केलं की बटाटे होतेच, मग तीन चार बटाटे उकडत टाकले आणि म्हटलं की आज या बटाट्यांची भाजी करूया. मग बटाट्याची भाजी बघितल्यावर तर कुठली वेगळ्या पद्धतीने भाजी करावी असा मला प्रश्न पडला. मग थोडासा पालक होता बरं का. मग असं ठरवलं की मस्तपैकी पालक आणि बटाटा एकत्र करायचा आणि त्याची उत्तम भाजी तयार करायची. ती कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या गॅसजवळ जाऊयात, कारण किचनमध्ये तर आपण उभेच आहोत, हो की नाही. आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल तापलं, आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. आता ह्याच्यात आपण थोडीशी हिरवी मिरची ठेचून घातली. छान रंग बदललाय की नाही मिरचीचा. आता आपण याच्यामध्ये पालक घालून घेऊया. पालकाची किंवा कुठली पालेभाजी ज्या वेळेला आपण फोडणीला घालतो त्यानंतर ती कमी होते किंवा आकसते आणि मग नंतर आपण मीठ घालायचं, म्हणजे मग आपलं मिठाचं प्रमाण बरोबर होतं. तर आपली भाजी परतून झालेली आहे. त्याच्यात आता आपण थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, थोडेसे जिरे, हिंग नाहीये त्यामुळे आपण हिंग घातला नाहीये. त्याच्यात आपण तीन मध्यम आकाराचे बटाटे घातले. ती भाजी आता आपण हलवून घेऊयात. गॅस लहान करायचा बरं का. ही भाजी चवीला इतकी छान होते की आपण मुलांना तर देऊ शकू, शिवाय आपण ऑफिसच्या टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकू, नाही का. आता पालक आणि बटाटा सगळं छान एकत्र झालाय. आता याच्यामध्ये आपण धन्याची पावडर, थोडीशी कसुरी मेथी, पाव चमचा गरम मसाला, थोडेसे तीळ घालूयात, चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी घातलं. अगदी थोडं घालायचं, आपल्याला ही भाजी पातळ करायची नाहीये, फक्त आपला जो मसाला आहे ना तो सगळ्या भाजीला लागला जाईल. आता ही भाजी आपण थोडीशी कोरडी होऊ देऊयात, म्हणजे आपली भाजी तयार. कुठलीही पालेभाजी आपण ज्यावेळेला शिजवतो त्यावेळेला त्याच्यावर जर झाकण ठेवलं किंवा जास्त पाणी झालं तर त्याचा रंग बदलला जातो. पण आपल्याला पालक थोडी शिजवायची होती म्हणून आपण थोडंसं पाणी घातलंय. आता बाजूने तेल सुटले म्हणजे आपली भाजी तयार झाली. त्याच्यात आपण कोथिंबीर घालूयात आणि एकदा हलवून आपण आपली भाजी काढून घेऊयात. डब्यात भरताना सुद्धा भाजी गार झाल्यावर भरायची बरं का, नाहीतर मग आपल्या याचा रंग जातो. आता आपण आलू पालक बरोबर एक छान पराठा करणार आहोत बरं का. म्हणजे डब्यात दिलं ना मुलांना की मुलं एकदम खुश होतात. पहिल्यांदा आपण नेहमीसारखीच कणिक भिजवली आहे, एक पोळी लाटून घेऊयात. आता त्या पोळीला आपण तेलाचा हात लावून घेऊयात, थोडंसं मीठ घालूयात, थोडंसं तिखट पेरूयात, थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि थोडीशी कणिक आपण ह्याच्यात भुरभुरूयात. त्यामुळे काय होतं, चांगले आपल्या पराठ्याला पदर सुटतात. आता आपण पंखा पूर्वी करायचो बघा कागदाचा, त्याप्रमाणे याची घडी करून घेऊयात.
आता हे हाताने असे छान लांब करून घ्यायचं बरं का. त्याच्यात आपण भरपूर तेल लावलंय आणि कणिकही घातली, त्यामुळे पदर आपले चांगले सुटतीलच. आता हे असे लांब करून घेतल्यानंतर हे आपण आता गोल फिरवून घेऊयात. कणकेमध्ये थोडंसं घोळून आपण आता याला लाटून घेऊयात बरं का. आता हा पराठा आपला छान लाटून झालाय, आपण आता भाजून घेऊयात. थेंबर तेल घालूयात आपण आणि नंतर हा आपला पराठा त्याच्यावर घालूयात. त्याला थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात. बटर सोडलं तरी सुद्धा चालू शकतं बरं का. आहे की नाही छान लच्छेदार पराठा आपला व्हायला लागलाय की नाही. तेलाचं प्रमाण, बटरचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आपला पराठा झालेला आहे. आता गरम गरम पराठा आणि आपली भाजी आपण सर्व करूया. आता हा पराठा झाला की नाही की हा असा घ्यायचा आणि छान असा मोकळा करून घ्यायचे, म्हणजे त्याचे पदर जे असतात ना ते छान मोकळे होतात. असे आपले छान पराठ्याला मस्त पदर सुटले. आता याच्यावर आपण मस्त बटर सोडायचं आणि गरम गरम पराठा आणि आपली पालक आलूची भाजी सर्व करायची. आहे की नाही किती छान झाली की नाही भाजी, दिसायला उत्तम, चवीला उत्तम आणि मुख्य म्हणजे पौष्टिक. असे छान छान पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.